नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो सावली देसाई या अड्ड्यावर. आपल्यासोबत आहेत रायफल बैलाचे मुंबईचे मालक बाळाशेठ गायकर. दादा, कसं नियोजन असणार आहे आज रायफलचं काय?
असं नियोजन चांगलंच आहे. बघूया, थोड्या वेळात नाव देऊ आपण, त्याच्यानंतर पुढचं पुढे.
आणि रायफल इकडं आल्यावर तुमच्या घरी असतो, काय सांगाल त्याविषयी काय?
काय नाही, तिकडे काय नाही, इकडे काय सारखंच आहे. त्यांच्या घरी बी काय ना आपल्या घरी काय सारखंच आहे.
म्हणजे रायफलचं एक दुसरंच घर आहे.
हा, दुसरंच घर आहे, तोच घर समजायचं.
आणि त्यांचं प्रेम वगैरे लाभते रायफलच्या फॅन्स, काय सांगाल?
कोणाचं?
रायफलच्या फॅन्स बद्दल काय सांगाल म्हणजे?
त्याबद्दल काय, सर्वच आलेले आहेत. फॅन जेवढे आहेत तेवढे आलेले आहेत, नाही अजून येणार आहेत.
आणि जो काल एक नाव सोडलेलं ते कॅन्सल झालेलं आहे, तो एक धमाका होणार होता, काय सांगाल त्याविषयी?
ते मैदानामुळे, दोन मैदान असल्यामुळे कॅन्सल केलं करण्यात आलेलं आहे.
आणि
रायगड आणि ठाणे जिल्ह्यात हे चाललेलं आहे म्हणून कॅन्सल केलं ते.
आणि आता नाव सोडलेलं आहे काय काय?
नाव सोडलं नाही, पण एक 12 साडेबारा पर्यंत सोडू आपण नाव.
सचिन शेठ, काय सांगाल आजचं मैदानाविषयी?
मैदान काय आपले जसं जसं आपल्या घाटावरती हिंद केसरी मैदान आपलं पुसेगाव असतं, त्या प्रकारे देसाई मैदान म्हणजे मुंबईचं हिंद केसरीच मैदान आहे.
आणि आजच्या मैदानात आपली घरची गाडी रायफल आणि सिकंदर पळताना दिसणार आहे.
दिसेल ना, जशी गाडी कुठली फिरते आपल्यावरती किंवा आपण कोणा फिरतोय त्याप्रमाणे आपण दोन बैल तर उतरवलेले आहेत. बघूया आपण कसं होतंय.
आणि जर तसं झालं नाही तर घरच्या बैलांचा एक ते फेरा दिसणार काय इथं?
100%, 100%.
म्हणजे मुंबईच्या फॅनची इच्छा पूर्ण होणार.
हो हो हो
पूर्ण.
आणि बाकीचं म्हणजे कसं नियोजन असणार आहे आता?
बाकीचं आपले दोन्ही रस्त्यांना नाव देणार आहे आपण, ज्याच्यावर फिरेल त्याच्यावर करायचं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.